स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीच्या सर्व स्पर्धकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न. संयुक्त गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. एक दुकानदार वीस रुपयाला पंधरा आंबे खरेदी करतो. दहा आंबे पंधरा रुपयाला याप्रमाणे विकली तर त्याला शेकडा नफा किती होईल? हे पर्याय आहेत. या ठिकाणी पंधरा आंब्यांची किंमत पंधरा आंब्यांची खरेदी काय आहे? दहा रुपये आहे. आणि दहा आंब्यांची विक्रीची किंमत दहा आंब्यांची विक्री किती दिल्या? पंधरा रुपये दिलेली आहे. त्या पंधरा आंब्यांची विक्रीची किंमत आपण एक्स मानू. ओके, पंधरा आंबे विक्रीची किंमत एक्स रुपये मानू. ओके, त्यामुळं दहा आंब्यांची विक्रीची किंमत पंधरा रुपये आहे, तर पंधरा आंब्यांची आपण विक्रीची किंमत एक्स मानूया. मी एक्सची किंमत काढताना ही दहा आंब्यांची विक्री पंधरा रुपये, पंधरा आंब्यांची विक्री आपण एक्स रुपये मानली. ओके, तिरकस गुणाकारामध्ये पंधरा गुणिले पंधरा एक्सला गुणिले दहा येथे भागिले पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस भागिले दहा बावीस पॉईंट पाच. ओके, बावीस पॉईंट पाच रुपये. या ठिकाणी पंधरा आंब्यांची विक्री बावीस पॉईंट पाच म्हणजे बावीस रुपये पन्नास पैसे. नफा कसा काढतो आपण? विक्री खरेदीपेक्षा जास्त झाली तर नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री आहे साडेबावीस रुपये वजा खरेदी आहे दहा, म्हणजे साडेबावीसमधनं दहा गेले साडेबारा उरले, बारा पॉईंट पाच रुपये नफा. ओके, शेकडा नफा विचारलाय. शेकडा नफा आपण कसा काढतो? या ठिकाणी शेकडा नफा काढण्यासाठी निव्वळ नफा किंवा एकूण नफा, निव्वळ किंवा एकूण नफा भागिले खरेदी किंमत, याला गुणिले शंभर. निव्वळ नफा किती आहे? आता आपण पाहिला साडेबारा रुपये, हा बारा पॉईंट पाच, खरेदी आहे दहा गुणिले शंभर. ह्या दहा हे शून्य गेले म्हणजे दहा गुणिले बारा पॉईंट पाच, दशकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, दहानं गुणण्याचा प्रसंग आहे, दशांश निघून जातं, एकशे शेकडा नफा एकशे पंचवीस रुपये. म्हणजे शंभरपेक्षा जास्त नफा आहे शेकडा. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर चार. पुढला प्रश्न आहे, नीरजने रुपये पाचशे खरेदी किमतीचे घड्याळ पाचशे साठ रुपयाला विकले. तुषारने सहाशे रुपये खरेदी किमतीचे घड्याळ सहाशे सहासष्ट रुपयाला विकले. तर त्या दोघांपैकी शेकडा नफा कोणाला अधिक मिळाला आणि किती? कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे आणि हे पर्याय आहेत. आता नीरजसाठी आपण विचार केला तर पाचशे रुपयाच्या घड्याळ पाचशे साठ रुपयाला दिलं, म्हणजे पाचशे रुपयाला साठ रुपये नफा झाला, तर शंभरला किती? ह्या दोन शून्य गेल्या, पाच एके पाच, पाच एके पाच दोन दहा, बारा रुपये. नीरजचा शेकडा नफा शेकडा नफा बारा रुपये. त्यानंतर तुषारसाठी काय आहे प्रकार? तुषारचा शेकडा नफा, त्यानं या ठिकाणी काय केलं आहे, सहाशे रुपयाच्या घड्याळ सहाशे सहासष्टला दिलं, म्हणजे सहाशेला सहासष्ट रुपये नफा, तर शंभरला किती? ह्या दोनशे इथे गेल्या, सहानं सहासष्टला सहा एके सहा एके सहा अकरा रुपये. म्हणजे नीरजला शेकडा नफा बारा रुपये झाला तर तुषारला अकरा रुपये झाला, म्हणजे नीरजला नीरजचा नफा जास्त आहे. आणि तो किती ना? अहो बारा वजा एक, एक रुपयाने जास्त आहे. ओके, पाहूया अचूक पर्याय. अचूक पर्याय नंबर एक, नीरजला एक टक्का जास्त. पुढचा प्रश्न आहे, एक चार हजार रुपये किमतीची वस्तू दहा टक्के सूट देऊन विकल्यास आलेल्या किमतीवर मंदीमुळे परत पाच टक्के सूट दिली तर त्या वस्तूची विक्रीची किंमत किती? तांत्रिक सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे आणि हे पर्याय आहेत. चार हजार रुपये किमतीची वस्तू दहा रुपये सूट देऊन विकल्या म्हणजे नव्वद रुपयाला विकल्या, म्हणजे शंभर रुपये खरेदी असेल तर दहा रुपये सूट देऊन विकली जाते म्हणजे नव्वद रुपयाला. मग चार हजार रुपये विक्रीची किंमत काढायची, म्हणजे वस्तूच्या किमतीवर दहा टक्के सूट, त्यामुळं शंभर रुपयाचे नव्वद होतील. शंभर रुपये खरेदीची विक्री नव्वद रुपये. ओके, आणि पुन्हा पाच पुन्हा मंदीमुळं पाच टक्के सूट दिल्या, पुन्हा पाच टक्के सूट दिल्या. ओके, म्हणजेच शंभर रुपयेवर शंभर रुपये खरेदी असेल, पंच्याण्णव रुपये विक्री असते. ओके, त्यामुळे शंभर रुपये खरेदी असेल तर नव्वद रुपये विक्री असते, तर चार हजार रुपयेला किती? आणि पुन्हा नंबर दोन आहे ना, पुन्हा शंभर रुपये खरेदी असेल तर पंच्याण्णव रुपये विक्री, सूट दोन वेळा दिल्या, इथं दहा आणि इथं पाच. ओके, त्यामुळं या ठिकाणी एक दोन तीन, एक दोन तीन आणि हे चौथी शून्य इथली गेली, त्यामुळे नऊ चौक छत्तीस, छत्तीस गुणिले पंच्याण्णव, साई पंचे तीसला शून्य हाताले तीन, साई नव्वे चोपन्न आणि तीन सत्तावन्न, इथं फुली तीना पाचशे पंधराला पाच हाताले एक, तीन नव्वे सत्तावीस एक अठ्ठावीस, शून्य सात नऊ बारा, आठ आणि एक नऊ पाच चौदा, हातच्या दिला तीन हजार चारशे वीस रुपये. ओके, त्या वस्तूची विक्रीची किंमत काय होणार? तीन हजार चारशे वीस रुपये. एकदा दहा रुपये सूट आणि इथं पाच रुपये, असं ग्राह्य धरून दोन्ही या ठिकाणी भाग आहे ते एकत्रित केलेत. स्वतंत्र केल्यानंतर सुद्धा हेच उत्तर मिळणार. अचूक पर्याय नंबर एक नंबरचा तीन हजार चारशे वीस रुपये. ओके, पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा दोन हजार सतराचा. जर खरेदीची किंमत विक्रीच्या किमतीच्या ऐंशी टक्के असेल तर किती टक्के फायदा होईल? हे पर्याय आहेत. इथं आपण विक्रीची किंमत शंभर रुपये मानली तर खरेदी खरेदीची किंमत विक्रीच्या किमतीच्या ऐंशी टक्के आहे, म्हणून खरेदी बरोबर शंभर गुणिले शंभरला ऐंशी, ह्या दोन शून्य गेल्या, या ठिकाणी ऐंशी रुपये खरेदी. ओके, मग नफा, विक्रीची किंमत जास्त असेल खरेदीपेक्षा, विक्री वजा खरेदी, विक्री शंभर रुपये आहे, खरेदी ऐंशी रुपये, त्यामुळं नफा वीस रुपये झाला. ओके, वीस टक्के नफा. अचूक पर्याय नंबर एक आहे. लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे हा.
कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. एका पुस्तकाची छापील किंमत एकशे ऐंशी रुपये असून ती एकशे त्रेपन्न रुपयाला विकली तर शेकडा नफा किती झाला? सोपा आहे, हे पर्याय आहेत. एकशे ऐंशी रुपयाची वस्तू एकशे त्रेपन्न रुपयाला विकल्या म्हणजे सूट किती दिली? एकशे ऐंशी वजा एकशे त्रेपन्न, दहामधून तीन गेले सात उरले, आठामधून पाच आणि एक सहा गेले दोन उरले, म्हणजे सत्तावीस रुपये सूट दिली. एकशे ऐंशी रुपयाची वस्तू सत्तावीस रुपये सूट दिली जात्या, तर शेकडा सूट किती दिली? शेकडा सूट झाला गुणिले शंभर. एक शून्य गेली इथले एक शून्य गेली, नऊ तिरक सत्तावीस, नऊ दोन्ही अठरा, दोन दहाला बे पंचे दहा आणि पाच त्रिक पंधरा टक्के सूट दिली. त्यामुळं अचूक पर्याय या ठिकाणी पंधरा टक्के, अचूक पर्याय नंबर एक. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवून अचूक पर्याय निवडा, स्पर्धा यशस्वी करा. धन्यवाद मित्रांनो.